ओम शांती. 3 फेब्रुवारी 2005 ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सेवा करत असताना उपराम आणि बेहद द्वारा एवररेडी बनून ब्रह्मा बाप समान संपन्न बना. बाबा प्रत्येकाची विशेषता पाहून खुश होत आहेत. सगळ्यात मोठी विशेषता प्रत्येक मुलामध्ये आहे आणि ती आहे साधारण रूपात आलेल्या बापाला ओळखून माझा बाबा आहे असा निश्चय केला. बाबा मुलांना म्हणतात, वाह भाग्यवान बच्चे वाह. बाबांना ओळखण्याचा तिसरा डोळा प्राप्त केला. मुलं गीत गातात, पाना था सो पालिया. प्रत्येक मुलगा अनेक रुहानी खजान्यांचा बालक सो मालिक बनला. बाबांनी खजाना तर सगळ्यांना सारखाच दिला, पण खजान्याला जाणून प्राप्त करणे, जीवनात समावून घेणे यात नंबरवार आहेत. बाबा सांगतात, माया वेगवेगळ्या रूपाने वार करते, म्हणून मुलांनी चेकिंग करायला पाहिजे. वाईट केले नाही, दुःख दिले नाही, नजर वाईट झाली नाही, हे तर मुलं चेक करतात, पण चांगले किती केले हे चेक करायला पाहिजे. नेहमी आत्मिक दृष्टी राहिली का हे पाहायला पाहिजे. किती आत्म्यांना शुभभावना, शुभकामना, दुआ दिल्या, असा जमाचा खाता किती आणि कसा होता हे चेक करायला पाहिजे. कारण हे तर सगळ्यांनाच माहीत आहे की जमाचे खाते फक्त आत्ताच करू शकतात. ही वेळ हेच सीझन आहे जमाचे खाते जमा करण्याचे. जमा कमी तर राज्यभाग्यही कमी आणि पूज्य बनण्यातही नंबरवार.
जमा कमी तरी पूजाही कमी. विधिपूर्वक जमा नाही तर पूजाही विधिपूर्वक नाही. बाबांना असेच वाटते, प्रत्येक मुलगा संपन्न बनला पाहिजे, समान बनला पाहिजे, सेवा करायला पाहिजे. पण सेवेमध्येही उपराम, बेहद. बिना यादची सेवा केली तर त्यातही हद येते. उपराम वृत्ती राहत नाही. नाम आणि मान ची स्थिती एकत्र होते. बेहदची वृत्ती कमी होते. खूप वेळेची संपन्नता खूप वेळेची प्राप्ती करवते. दुनियावाल्यांना पूर्वज मुलांद्वारा मुक्ती पाहिजे. ते आवाज देत आहेत, मुक्ती द्या, मुक्ती द्या. जोपर्यंत जास्तीत जास्त मुलं जुन्या संस्कारांपासून मुक्त होणार नाहीत तोपर्यंत सर्व आत्म्यांना मुक्ती मिळू शकणार नाही. बाबा म्हणतात, हे मुक्तिदाताचे मुलं, मास्टर मुक्तिदाता, आता सर्व आत्म्यांसाठी मुक्तीचे द्वार उघडायला निमित्त बना. मुक्तीच्या गेटची चाबी आहे बेहदचे वैराग्य. न्यारे आणि प्यारे बनायला पाहिजे. प्रेमाच्या पुढे अर्पण होणे ही काही मोठी गोष्ट नाही. दुनियावाले तर अशुद्ध प्रेमासाठी जीवनही द्यायला तयार होतात. बाबा तर फक्त कमी कमजोरी, व्यर्थ गोष्टीच मागतात. जर स्वस्थिती शक्तिशाली आहे तर समाप्तीच्या वेळी पडदा उघडेल तेव्हा सगळे फरिश्ते दिसतील. दृढताची चाबी लावली तर सफलता मिळणारच आहे. मी नाही बनणार तर कोण बनेल?
हा निश्चय ठेवायला पाहिजे. आम्हीच होतो, आम्हीच आहोत आणि नंतरही आम्हीच असणार. हा निश्चय विजयी बनवेल. परदर्शन करायचे नाही, स्वतःलाच पाहायचे आहे. स्वतःला बदलले तर समोरचाही बदलेल. अमृतवेलेमध्ये स्वतःला अमरभवच्या वरदानाची आठवण करून द्यायला पाहिजे. अंतर्मुखी नेहमीच सुखी असतो. बाबा डॉक्टरांशी बोलत आहेत. डॉक्टर्सला नेक्स्ट गॉड म्हणतात, देवासारखा मानतात. म्हणून डॉक्टरांनी दया आणि दुवा देण्याचेही लक्ष ठेवायला पाहिजे. ओम शांती.